का रे बाबा?
हो.
म्हणजे आता तुझं जे नाव सुदामा होतं, त्या नावात सुद्धा बदल झाली.
हो. बदल.
काय नाव आहे मग तुझं?
वामन.
काय नाव?
वामन.
वा वा वा, सुंदर नाव आहेस बाबा. चल, मी तुला आजपासून वामन बोलत जाईल. अरे माझ्या मित्रा वामन, हा वामन.
तू भंगी मी वामन.
लाज नाही वाटत, शरम नाही वाटत? मला भंगी बनवतोस आणि तू वामन म्हणतोस का रे? बेशरम कुठला.
मग मना नाव काय वामन आहे का?
मग काय आहे तुझं नाव?
मन नाव नारे आहे.
वा वा वा, किती सुंदर नाव, देवा धर्माचं नाव. मी तुला आजपासून नारायण बोलत जाईल.
अजिबात चालाव नाही.
का म्हणून?
एकच शब्द करता आखं कागदपत्र बदलणं पडस. कोण गल्ले गल्ले फिरस बटी, याने त्याने भाऊसाहेब भाऊसाहेब करत बटी. मी पहिलेच कोणले भाऊसाहेब म्हणत नाही.
म्हणजे मग तुला नारायण.
नारायण म्हणाल.
अरे बाबा इकडे, नारायण नाव चांगलं आहे बाबा, मी तुला नारायण बोलत जाईल.
एकच शब्द नारायण म्हणशात, पण मला का तू तालुका चन्ना पडी.
आणि म्हणजे तुला कागदपत्र बदलावं लागेल.
हो.
मग त्याच्याकरता काही हरकत नाही, मी तुला नारायण बोलत जाईल.
नारायण बरं आहे आपला आपला. चालेल.
अरे माझ्या मित्र नार्या, हा नार्या.
काय म्हणी मागली बायको ना पोऱ्या.
का रे नालायक, मला नार्या बोलायला लावतो आणि मागची बायकोचा पोऱ्या बोलतोस. मला लाज नाही वाटत, शरम नाही वाटत तुला?
जाऊ द्या, सुदामाच बरं आहे आपला आपला.
सुदामाच बरं आहे, काही हरकत नाही.
हो.
तुला काही माहिती आहे?
काय झालं?
आज वार म्हणजे बाजार म्हणजे 16,108 गवळणींचा मेळा नेहमीप्रमाणे या कुंजवनाच्या वाटेने जातात.
गुरुवार मथुरेच्या.
कोणाच्या कोणी जातात, कोणाच्या कोणी नाही, कळायला जागले समजायला मार्ग नाही. म्हणून मला विचार केला, जेव्हा जुलम सुदामा तुला संगतीने गेला आणि मग या कुंजवनाच्या वाटेने जाणार म्हणून तुला एक बोलवलं रे बाबा. आलं लक्षात?
काय बोलला भाऊ?
म्हणजे मी बोलून गेलो, तुला लक्षात नाही आलं,
तुम्ही नागे दुवाना कुत्रा पाटला करायला जाऊ का?
म्हणजे तुला समजलं नाही.
शब्द शब्द सांग ना आपो. बापरे,
अरे मित्रा, आज वार म्हणजे
तू दुवा मग काय गतिरोधक लागणार नाही का कुठे?
नाही, मला वाटलं तुला समजलं असेल म्हटलं.
मला समजतं ते कशाला गले गले बोंब मारत फिरतो तुम्ही.
खरी गोष्ट आहे. आज वार म्हणजे बाजार म्हणजे 16,108 गवळणींचा मेळा नेहमीप्रमाणे कुंजवनाच्या वाटेने जातात आणि नेहमीप्रमाणे या इकडचा माल तिकडे, तिकडचा माल गोकुळचा माल मथुरेचा माल, म्हणून इकडचा माल तिकडे होता कामा.
गुरुवार मथुरेच्या मेळा जातात करतात इकडे गोकुळात राहायला पाहिजे, मथुरेत राहायला पाहिजे. कामा नये.
म्हणून मनात विचार केला, जीवाचा जीवलग मित्र सुदामा मी तुला संगतीने घेणार आणि मग या कुंजवनाच्या वाटेने जाणार.
कसा? हो जाणार
राधा गवळणींचा आज रस्ता प्रतिबंध करायला पाहिजे.
केला पाहिजे,
सर्व राधा गवळणींचा माल आपण दोघांनी खरेदी करायचा.
केली पाहिजे.
दोघं माल त्या राधा गवळणींच्या मालाची लुटमार करायची.
हो
त्या राधा गवळणींना माल घेऊन जाता कामा म्हणून आपण दोघं जणांनी त्यांचा रस्ता प्रतिबंध म्हणून मी जाणार वरच्या वाटेने.
नाही. केला पाहिजे. हो.
आणि तू जायचं खालच्या वाटेने.
दादा.
जर कधी राधा गवळण दिसलीस, त्या ठिकाणी अडवायचं.
हो. हो.
आणि तिला सांगायचं, आमचे देवाचे देव, साक्षात श्री कृष्ण परमात्मा या ठिकाणी आलेले आहेत.
हो. परमात्मा. हो.
त्यांची आज्ञा घेतल्याशिवाय
तुमचा मार्ग मोकळा होणार नाही.
असं कोणाला सांगशील?
राधा गवळणींना.
बरोबर. जा लागतो.
देवा.
होय.
रस्ते होते पहिले दोन.
दोन.
आता झाले चार.
तर मग?
वरली गाडी वर निघी जास.
बर.
आजूबाजूने गाडी आजूबाजूने निघी जातीस.
बर.
आपण दोन्ही रस्ता दोन जण समायसू.
बर.
वरनी वाट मोकळी.
खरी गोष्ट आहे.
वर कधी पोलीस उभा कया.
होय.
खालनी गाडी.